हॅलो फ्रेंड, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण सुक्या मच्छीचा दुसरा प्रकार बघणार आहोत. त्याच्यामध्ये आपण bombalachi Chatani बघणार आहोत. तुम्ही याला bombalachi Chatani बोलू शकता किंवा bombil masala सुद्धा बोलू शकता. तर पावसाळ्यामध्ये अशी म्हणजे फ्रेश मच्छी आपल्याला कमीच भेटते, त्यासाठी सुद्धा हा एक छान पर्याय आहे. तर आता बोंबीलच्या चटणीसाठी आपण साहित्य बघून घेऊया. इकडे तीन मोठ्या साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेत, तीन मीडियम साईजचे टोमॅटोसुद्धा बारीक कट करून घेतलेत, बोंबील घेतलेले आहेत पाऊण वाटी स्वच्छ करून छोट्या तुकड्यामध्ये कट करून घेतलेत, थोडी कोथिंबीर आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. सर्वात आधी त्या तव्यावर थोडंसं तेल घालून आपल्याला बोंबील छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. याला पाच सहा मिनटं वेळ लागतो, एकदम क्रिस्पी होईपर्यंत भाजायचे आहेत आपल्याला बारीक गॅसवर. तर आपल्याला अशा पद्धतीने सतत हलवत बोंबील छान खरपूस होईपर्यंत तांबूस रंगावर भाजून घ्यायचे, छान क्रिस्पी होईपर्यंत. तर तुम्ही बघू शकता हळूहळू बोंबीलचा कलरसुद्धा आता चेंज होतो आहे. बोंबील आपले बऱ्यापैकी भाजून झालेले आहेत. भाजून होत आल्यानंतर बोंबील सगळीकडे पसरून घ्यायचे तव्यावर आणि गॅस बंद करायचा. तवा गरम असतो, ते छान असे क्रिस्पी होतात. हे बघा, तुम्ही बघू शकता असे छान तुटले पाहिजेत. आणि आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये ठेचलेला लसूण टाकलेला आहे. लसूणच्या तांबूस रंगावर आपल्याला परतून घ्यायचा अर्धा एक मिनटं. लसूणचा कलर हलका चेंज झाला की लगेच त्याच्यामध्ये आपल्याला चिरलेला कांदा टाकून घेणार आहोत. तर कांदा घालून घेतला, याला कांदा परतायला थोडासा जास्त वेळ लागतो कारण की कांदा जास्त आहे आणि आत्ता जरी तो जास्त वाटत असेल तरी तो अर्धा होईल परतून झाल्यानंतर. तर कांदा आपण छान परतून घेऊया, तरीसुद्धा चार पाच मिनटं लागतातच कांदा परतायला. तर कांदा लवकर परतण्यासाठी आपण त्याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. त्याच्यामध्ये मी मीठ घालून घेतलेलं आहे आणि छान असा तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता कांदा आपला छान तांबूस रंग आलेला आहे आणि भरपूर कमी झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चिरलेला टोमॅटो घालून घेऊया. तर टोमॅटो घालून घेतला आहे. टोमॅटोसुद्धा एक दीड मिनटं परतून घ्यायचा आहे आपल्याला.
टोमॅटोमधनं छान म्हणजे असं सॉफ्ट होईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत परतायचं, तर त्यालासुद्धा वेळ लागेल. त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे गरम पाणी टाकणार आहोत आणि तीन चार मिनटं झाकून याला बारीक गॅसवर शिजवणार आहोत, म्हणजे टोमॅटो आपला छान सॉफ्ट होईल. तर तुम्ही तीन चार मिनटांनी बघू शकता टोमॅटो आपला छान सॉफ्ट झालेला आहे आणि त्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले ॲड करू शकता. ह्याच्यामध्ये मी एकदा थोडंसं मिक्स करून घेतलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद घालूया. त्याचबरोबर घरगुती जो साठवणीचा मसाला असतो तो घालत आहे मी इथे. तुम्ही कुठलाही मसाला घालू शकता जो तुमच्याकडे असेल तो. तो आवडीनुसार तिखट किती आवडतं त्यानुसार हा मसाला घालून घ्यायचा आहे आणि एकदा मसाला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे कांदा टोमॅटो बरोबर. आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर ॲड करायची. कोथिंबीरसुद्धा छान एकदा मिक्स करून घ्यायची याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये जे आपण फ्राय करून ठेवलेले बोंबील आहेत ते घालणार आहोत. तर बोंबील घालून घेतलेले आहेत आपण. आता एकदा मिक्स करून घेऊया. थोडंसं अर्धा मिनटं व्यवस्थित बोंबील आणि कांदा टोमॅटो सर्व एकजीव झाल्यानंतर याच्यामध्ये आपण अर्धा ग्लास गरम पाणी टाकून बारीक गॅसवर याला छान असं शिजवून घेणार आहोत. तर याच्यामध्ये आता गरम पाणी टाकूया. तर गरम पाणी टाकलेलं आहे मी अर्धा ग्लास. एकदा मिक्स करून घेऊया आणि गॅस कमी करून झाकण ठेवून याला आपण चार ते पाच मिनटं छान बारीक गॅसवर शिजवून घेणार आहोत. तर चार पाच मिनटांनी मी झाकण उघडलं आहे. तर छान असा आपला bombil masala रेडी झालेला आहे. बघा पाणीसुद्धा कमी झालेलं आहे. तुम्हाला अजून थोडंसं कमी करायचं असेल पाणी तर आणखीन एक दोन मिनटं तुम्ही त्याला शिजवू शकता. तर छान असा bombil masala रेडी झालेला आहे. यामध्ये फक्त एकदा कोथिंबीर टाकून एकदा मिक्स करूया आणि खाण्यासाठी रेडी आपला bombil masala. तर ह्याला सर्व करून घेते मी. तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय आणि चवीलासुद्धा खूप छान अप्रतिम असा लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर रेडी आपला bombil masala तुम्ही बघू शकता किती छान दिसतो. घसा अजूनही बसलेलाच आहे, ते प्लीज थोडंसं त्याबद्दल थोडंसं समजून घ्या. आणि आपला bombil masala मस्त रेडी झालेला आहे. ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आवाजाबद्दल थोडंसं समजून घ्या, थोडासा घसा आता रिकवर होतोय, थोडासा बसलेला आहे अजूनही. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.